purvsukrut. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. मीटिंग आटपून पुण्याहून परत येताना अमित फूड मॉलमध्ये थांबला. थकवा घालवण्यासाठी म्हणून त्याने कॉफी मागवली. कॉफीचा एक घोट घेतला आणि सहज त्याचं लक्ष बाजूच्या टपरीवर गेलं. 5 फूट 8 इंच, कुरळे केस, तगडा माणूस सिगारेट ओढत उभा होता. अमितच्या हातातून कॉफीचा कप अनाहूतपणे खाली पडला. जगन्नाथ! हो हो, हा जगन्नाथच. वेगाने अमित पुढे गेला. जगन्नाथने दचकून मागे वळून पाहिलं आणि त्याचा चेहरा पांढरा फटक पडला. पण त्याने पळायचा काही प्रयत्न केला नाही. तो पळून जाईल या भीतीने अमितने मात्र त्याची कॉलर घट्ट पकडून ठेवली. साहेब तुम्ही? जगन्नाथने विचारलं. त्याला तसंच फरफटवत अमित एका कोपऱ्यात घेऊन गेला. नीच माणसा, कुठे पळून गेला होतास? आज काही तुला मी सोडणार नाही. तुला पोलिसांच्या ताब्यातच देतो. खरं सांगू, पोलिसांनी तुला पकडून न्यावं आणि मग तुझ्यावर कोर्ट कचेरी व्हावी एवढीसुद्धा तुझी लायकी नाही. असं वाटतं अगदी इथल्या इथेच या जमिनीतच तुला गाडून टाकावं. बोलता बोलता अमितने त्याच्या मुस्काटीत मारली. जगन्नाथ पाय पकडून गयावया करू लागला. साहेब विश्वास ठेवा, तुम्हाला फसवायचं नव्हतं मला. परिस्थितीमुळे तसा वागलो साहेब, माफ करा. पण तुमचा एक एक पैसा मी परत करेन. विश्वास ठेवा ना साहेब. विश्वास आणि तुझ्यावर? जेव्हा विश्वास ठेवला होता तेव्हा तर विश्वासघात केलास, दगा दिलास आणि तरीही पुन्हा तुझ्यावर विश्वास ठेवीन असं का वाटतं तुला? ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता तुला पोलिसांच्या ताब्यात देणार आहे, अमित म्हणाला. साहेब तुम्ही वाटेल ती शिक्षा द्या हो, पण पोलिसांच्या ताब्यात देऊ नका. माझी बायका मुलं उघड्यावर पडतील हो, बिचारे रस्त्यावर येतील. आणि शिवाय या गोष्टीला तर एवढी वर्ष झाली आहेत की पोलीस कंप्लेंट पण घेणार नाही. आपला मुद्दा मांडत जगन्नाथ हात पाय जोडू लागला. ए नालायका, तू जास्त शहाणपणा शिकवू नकोस. काय करायचं ते मी आणि पोलीस पाहून घेऊ. आणि आज तुला स्वतःच्या संसाराची काळजी वाटते का रे? त्यावेळेस माझ्या कुटुंबाचा विचार केला होतास का? अमितला सगळी घटना व्यवस्थित आठवली. त्या दिवशी कंपनीची 25 लाखांची कॅश त्याला पुण्याला साहेबांकडे पोहोचती करायची होती. गाडीत भरवशाचा ड्रायव्हर म्हणून त्याने जगन्नाथला निवडलं. वाटेत फ्रेश होण्यासाठी म्हणून तो उतरला तेवढ्याच अवधीत जगन्नाथ पैशांची बॅग घेऊन पळून गेला होता. आणि त्यानंतरच्या सगळ्या घटना आठवून अमितला भयंकर त्रास होऊ लागला. साहेबांचं ते चिडणं, ओरडणं, त्यांनी केलेला अपमान, घाणेरडं बोलणं, त्याच्यावर घेतलेला आळ, नोकरीवरून काढून टाकणं आणि आत्ताच्या आत्ता पैसे परत केले नाहीस तर पोलिसांच्या हवाली करीन अशी धमकी देणं. पोलिसांच्या ससेमिऱ्यातून वाचण्यासाठी शेवटी त्याला आईचे दागिने विकावे लागले होते. तेवढ्याने भागलं नाही म्हणून घर गहाण टाकायला लागलं होतं. खूप कष्टाने त्या लॉसमधून तो बाहेर आला होता. ज्या जगन्नाथमुळे कधीकाळी एवढा त्रास झाला होता आज तोच त्याच्यासमोर होता.
पण आज अमितकडे पॉवर होती. पोलिसांना सांगून सहजपणे जगन्नाथवर खोटा आळ टाकता आला असता. काही वर्षांपूर्वी त्याने केलेल्या दग्याचा आज सहजपणे बदला घेता आला असता आणि अमितने तो घ्यायचा ठरवलं होतं. त्याला क्षणभरही आणि कणभरही जगन्नाथची दया येत नव्हती. अमितने त्याला फरफटवत गाडीजवळ आणलं. साहेब, वाटल्यास तुम्ही माझा नंबर घ्या किंवा तुमचा नंबर मला द्या, मी स्वतः येऊन तुम्हाला भेटतो. पण आज जाऊ दे साहेब, ड्युटीवर आहे. अहो, महत्त्वाची जबाबदारी आहे माझ्यावर. जगन्नाथ रडकुंडीला आला होता, पण अमित काही ऐकायला तयार नव्हता. ए, मूर्ख समजलास की काय मला? तुला मी सोडेन? शक्यच नाही. त्यावेळेस तू मला फसवलंस, पण आज मी त्याचा वचपा काढणार आहे. माझ्या ओळखीचे 2-3 पोलीस आहेत, त्यांना सांगून तुला खोट्या केसमध्ये अडकवलं नाही ना तर नाव बदलून टाकीन, अहंकाराने अमित म्हणाला. अहंकार असायलाच हवा होता, कारण खरोखरच अमित यशस्वी झाला होता. चार मोठ्या लोकांच्या ओळखी होत्या. जगन्नाथसारख्या तुच्छ माणसाला 15-20 दिवस जेलची हवा तो निश्चितच खिलवू शकला असता. पूर्वीची सगळी घटना आठवून त्याच्या अंगाचा तीळ पापड होत होता. ज्या माणसामुळे एवढा अपमान सहन करावा लागला, माझ्या कुटुंबाला त्रास झाला, निंदा नालस्ती झाली, चोरीचा आळ माझ्यावर आला, अगदी करिअर बर्बाद होण्याची वेळ आली, त्या माणसाला इतक्या सहजपणे सोडून द्यायचं? नाही नाही. अमित रागाने ईर्षेला पेटला होता. काहीही झालं तरी जगन्नाथला धडा शिकवायचाच याच विचाराने अमितने त्याच्या एका इन्स्पेक्टर मित्राला फोन फिरवला. तेवढ्यातच जगन्नाथने त्याच्या पायावर लोटांगण घातलं. प्लीज साहेब, मी तुम्हाला उद्याच येऊन भेटतो ना, पण आता जाऊ द्या. पोराबाळांची शपथ घेऊन सांगतो साहेब, यावेळेस नाही फसवणार. अहो, तेव्हासुद्धा फसवलं ते पोराचं जीव वाचवण्यासाठी हो. मुलाला मोठा आजार झाला होता साहेब, हॉस्पिटलमध्ये भरायला पैसे नव्हते म्हणून पैसे चोरलो हो. खरंच सांगतो साहेब, तुमचा नंबर द्या, मी फोन करून नक्की भेटेन तुम्हाला, पण आता जाऊ दे ना. जगन्नाथने अमितचे पाय धरले. अमितचे पाय धरून जगन्नाथ रडत होता. क्षणभर उचंबळून आलेली उर्मी थोडी स्थिरावली आणि का कुणास ठाऊक अमितने इन्स्पेक्टर मित्राला लावलेला फोन कट केला. त्या क्षणी त्याला आपल्या आईचं बोलणं आठवलं. समोरच्याचं कर्म चुकलं तरी आपण आपलं कर्म बिघडवू नये. आईचं म्हणणं ऐकायला ठीक होतं, पण वास्तवात काही गोष्टी कराव्या लागतात. जगन्नाथला इतक्या सहजपणे सोडून देणं अमितला मान्य नव्हतं. ए, फोन नंबर दे तुझा, अमित म्हणाला. जगन्नाथने फोन नंबर दिला. अमितने डायल करून पाहिला आणि त्याचा नंबर सेव्ह करून ठेवला. गेल्या वेळेस बदललंस तसं यावेळेस सिम कार्ड बदलू नकोस. जगाच्या पाठीवर कुठेही दडून राहिलास तरी शोधून काढीन आणि संपवून टाकेन तुला, एवढं लक्षात राहू दे. त्याला हलकीच लाथ मारत अमित तिथून निघून गेला. रागारागानेच अमित गाडीत येऊन बसला. तरीही जगन्नाथचा विचार काही जात नव्हता.
जगन्नाथने आपल्याला फसवलं. देवदयेने त्यावेळेस सावरलं म्हणून, नाहीतर तुरुंगात खडी फोडायची वेळ आली असती. त्याला आपल्या आईचं विशेष कौतुक वाटलं. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस आई शांतच होती. कोणतंही दुःख आपली परीक्षा पाहायला येतं. नक्कीच त्यातही आपलं पूर्वसुकृतच असतं. अरे बाबा, कुणी आपल्याशी चांगलं वाईट वागत नसतं. गेल्या जन्मीची देणी घेणी फेडायलाच आपण आलेलो असतो. या तिच्या भाबड्या श्रद्धेचा कधीकधी अमितला राग येई आणि कधीकधी आश्चर्य देखील वाटे. जगन्नाथशी माझं काय purvsukrut असणार होतं? त्याच्यासारखी माणसं फक्त दुसऱ्यांना लुबाडायलाच येतात. जगन्नाथचा विचार मनातून जात नव्हता. विचारांचं चक्र तुटावं म्हणून त्याने गाणी लावली. त्यानंतर त्याला जरा बरं वाटलं. बाहेरचा गोंधळ, ट्रॅफिक, आत लावलेली गाणी यामुळे पल्लश्रीचे म्हणजे त्याच्या बायकोचे 17 मिस कॉल आलेले त्याच्या लक्षातच आले नाहीत. घर जवळ आलं तेव्हा त्याने पाहिलं. काय झालं असावं या चिंतेनेच त्याने पुन्हा तिला फोन लावला. ती तर रडत होती. तू लवकर घरी ये असं म्हणत होती. अमितने कशीबशी गाडी सोसायटीत पार्क केली आणि धावत पळत तो घरी पोहोचला. घरात पल्लश्री आणि 3-4 बायका जमल्या होत्या. या सगळ्या जणी म्हणजे चिन्मयच्या मित्राच्या आया होत्या. ह्या सगळ्या जणी इथे काय करतायत? त्याने पुढे होऊन पल्लश्रीला विचारलं, काय झालंय? पल्लश्रीला बोलता येत नव्हतं. रडून रडून तिचा आवाज बसला होता. तेवढ्यात मागून चिन्मयच्या मित्राच्या बाबांनी त्याला बाहेर बोलवलं. अहो, थोडा प्रॉब्लेम झालाय. आपली मुलं आज पिकनिकला वॉटर रिसॉर्टला गेली होती ना, एकूण तिथे 3 गाड्या होत्या. तिथून परत येताना कोणत्या तरी अज्ञात गुंडांनी मुलांच्या गाडीवर फायरिंग केलंय. त्यातली एक गाडी तर निसटली, पण 2 गाडीतल्या मुलांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. ज्यांच्या मुलांना ॲडमिट केलं आहे त्यांच्या पालकांना कळवलं आहे. बाकीच्या गाड्या अजून आलेल्या नाहीत आणि जी एक गाडी निसटली तिचाही काही पत्ता लागत नाही. त्यामुळे काळजी लागून राहिली आहे. सुदैवाने आमच्या मुलाला बरं नसल्यामुळे आम्ही आज पिकनिकला पाठवलं नव्हतं त्याला. तो घरीच आहे. शाळेत तर तुफान गर्दी झाली आहे. शाळा तुमच्या घरापासून जवळ असल्यामुळे सगळेजण इथे येऊन थांबले आहेत. आता जे घडलं ते का घडलं, कुणी केलं, त्यात काही पॉलिटिकल एजेंडा आहे का, कुणाचं वैमनस्य आहे का, काही खंडणीचा प्रकार आहे का, हे तरी अजून उघडकीस आलेलं नाही. पोलीस त्याचा तपास करतच आहेत. पण आपल्या हातात तरी वाट पाहण्याखेरीज अजून काही नाही. ते सगळं ऐकून अमितला जबरदस्त धक्का बसला. पण तरीही आपण सगळ्यांनी शाळेत जायला हवं, तिथूनच काहीतरी कळेल ना, घाबरत घाबरत तो म्हणाला. अहो, आम्ही देखील शाळेतच होतो, पण शाळेत एवढी गर्दी आणि एवढा गोंधळ झाला आहे की काही विचारता सोय नाही. म्हणूनच सुपरवायझरने सांगितलं की शक्यतो तुम्ही आजूबाजूला कुणाकडे तरी थांबा, आम्ही फोनवर तुम्हाला कळवत राहू. शिवाय तिथे पोलिसांच्या गाड्यासुद्धा आल्या आहेत. कुणाचाही फोन लागत नव्हता, कुणाचाही फोन येत नव्हता. पुढे काय घडतंय काहीच कळायला मार्ग नव्हता. सगळेजण अर्धा एक तास फक्त देवाचा धावा करत होते. त्यानंतर मात्र शाळेतून एकेकाच्या मोबाईलवर फोन येऊ लागले. काही मुलं सुखरूप शाळेत पोहोचली होती. ज्या ज्या पालकांना फोन आले ते ते पालक तिथून निघून गेले. थोड्या वेळाने पल्लश्रीच्या मोबाईलवर फोन आला. चिन्मय सुखरूप शाळेत पोहोचला होता. अमितने चटकन गाडी काढली आणि दोघेही धावत धावत शाळेच्या गेटपाशी पोहोचले.
वर्ग, इयत्ता विचारून चिन्मयला त्याच्या आईबाबांकडे सुपूर्त करण्यात आलं. पण त्या दिवशीचा धक्का खूप जबर होता. चिन्मयसुद्धा घाबरला होता. आईबाबांना पाहून तो त्यांना घट्ट बिलगला. रात्री झोपताना आईच्या मांडीवर डोकं ठेवून रडून रडून तो सांगत होता, कुणीतरी वाईट लोकं आली, त्यांनी चेहऱ्याला ब्लॅक कलरचे कपडे बांधले होते, त्यांच्या हातात गन्स होत्या, काहींकडे मोठ्या सुरी तलवारी होत्या. सगळी मुलं परत यायला गाडीत बसली होती, पण त्या वाईट लोकांनी लांबूनच फायरिंग सुरू केलं. आमच्या गाडीत ड्रायव्हर काका अगोदर येऊन बसले होते, म्हणून त्यांनी पटकन गाडी दुसरीकडे फिरवली. पण दुसऱ्या गाडीतल्या ड्रायव्हर काकांना यायला थोडा उशीर झाला. फायरिंगचा आवाज ऐकताच दुसऱ्या गाडीतले ड्रायव्हर काका पण आले, पण सगळ्याच गाड्या फास्ट स्पीडने धावू लागल्या. मागून पोलिसांची गाडी येत होती. सगळ्यात पुढे आमची गाडी होती. मला खूप भीती वाटली, कारण माझा फ्रेंड मागच्या गाडीत होता. रडून रडून चिन्मय सांगत होता. चिनू, तुझ्या फ्रेंडला काही होणार नाही हां, तोही अगदी सेफ असेल. झोप तू आता. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत अमित म्हणाला. दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायला अमितचं मन होईना. चिन्मयला तर सुट्टी होती. आपली मुलं सुखरूप घरी आलीत याबद्दल शाळेतल्या टीचर, सुपरवायझर्स आणि प्रिन्सिपलचे आभार मानायला हवे. शिवाय जी मुलं ॲडमिट आहेत त्यांच्या पालकांना व शाळेला काही मदत लागते का हे सुद्धा विचारायला हवं. अशा विचाराने अमितने सुपरवायझर मॅडमना फोन केला. अमितने त्यांचे मनापासून आभार मानले. काही मदत हवी आहे का याची विचारणा केली. नाही सर, देवाच्या कृपेने कुणाचीही काही जीवितहानी झाली नाही. सगळ्याच ड्रायव्हर्सनी हुशारी दाखवली आणि सुखरूपपणे सगळ्या गाड्या बाहेर काढल्या. सगळ्यांना बाहेर काढलं. तुमचा मुलगा ज्या गाडीत होता त्या ड्रायव्हर काकांनी बाकी दोन ड्रायव्हर काकांना अलर्ट केलं. सगळ्यांना सीट खाली लपायला झोपायला सांगितलं आणि प्रसंगावधान राखून आधी स्वतःची गाडी बाहेर काढली. त्यामुळे त्या गाडीतल्या मुलांना जराही हानी झाली नाही. आता ते अज्ञात लोक कोण होते याचा तर तपास चालू आहे, पण मुलांना जो मानसिक धक्का बसला आहे त्याच्यातून सावरण्यासाठी प्रिन्सिपल मॅडम लवकरच मुलापालकांची एक मीटिंगसुद्धा घेणार आहेत. कुणाला जीवितहानी झाली नाही हे ऐकून अमितला बरं वाटलं. त्याने देवाचे आभार मानले. मॅडम, माझा मुलगा ज्या गाडीत होता त्या ड्रायव्हर काकांचा नंबर मला देऊ शकाल का? माझ्या परीने त्यांना बक्षीस द्यायचं आहे, आभार मानायचे आहेत. शुअर सर, असं म्हणत सुपरवायझर मॅडमनी नंबर पाठवला. ज्या माणसाने एवढी हुशारी दाखवून मुलांचे प्राण वाचवले, आपल्या चिन्मयला आपल्याकडे सुखरूप पोहोचवलं, त्या व्यक्तीचे हात जोडून आभार मानायलाच हवेत आणि यथोचित मानधन देऊन त्याचा सन्मानही करायला हवा. सुपरवायझर मॅडमचा मेसेज आला होता. पटकन अमितने नंबर डायल केला. बेल वाजली आणि त्याने त्याच्या मोबाईलच्या स्क्रीनवर नाव पाहिलं आणि तो वेड्यासारखा त्या स्क्रीनकडे पाहतच राहिला. स्क्रीनवर नाव उमटलं होतं, जगन्नाथ. ड्रायव्हर जगन्नाथ. 2-3 बेलनंतर समोरून आवाज आला, हो साहेब, तुम्हाला मी कालच फोन करणार होतो, पण काल एका मोठ्या संकटात आणि जबाबदारीत अडकलो होतो. खरंच बोलतोय साहेब. हॅलो. जगन्नाथचे शब्द कानावर पडत होते, पण अमित समोर वेगळंच काहीतरी पाहत होता. न घडलेला चित्रपट अमितच्या डोळ्यासमोर तरळून गेला. जर जगन्नाथला आपण तेव्हा सोडलं नसतं, पोलिसांकडे घेऊन गेलो असतो किंवा आणखीन काही वेळ त्याच्याबरोबर हुज्जत घातली असती, त्याला मारहाण केली असती, तर तो तिथे पोचलाच नसता, गाडीजवळ गेलाच नसता आणि काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं असतं. तो मुलांच्या बसजवळ पोचला नसता आणि चिन्मय ज्या बसमध्ये आहे त्या बसवर फायरिंग झाली असती आणि कदाचित. पुढच्या सगळ्या विचाराने त्याचं डोकं ठणकू लागलं. आईचे शब्द आठवले. सगळं पूर्वसुकृतच असतं रे बाबा. गेल्या जन्माची देणी घेणी फेडायलाच आपण या जन्मात भेटत असतो. त्यावेळेस त्याच्या मुलाचा प्राण वाचवण्यासाठी आपण पैसे फेडले आणि आज त्याने आपल्या मुलाचा प्राण वाचवला. पलीकडून आवाज येत राहिला. हॅलो साहेब, येतोय का माझा आवाज? अमित भानावर आला. हां, हॅलो जगन्नाथ. हां साहेब, आवाज येतोय का? जगन्नाथने विचारलं. साहेब, कधी येऊन भेटू मग? 2-4 दिवसातच राहत्या घराचा व्यवहार बघतो मी. ते विकलं की त्यातून थोडे पैसे येतील आणि उरलेले पैसे हळूहळू करून फेडीन मी साहेब. माझ्यामुळे तुम्हाला किती त्रास झाला ठाऊक आहे मला. तुमचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही मी. त्या पैशांमुळेच माझ्या मुलाला जीवदान मिळालं. आपण भेटून बोलूया. तुमचा एक एक पैसा चुकता करीन मी साहेब. याच मोबाईलवर ॲड्रेस पाठवता का? मी येऊन भेटीन तुम्हाला. जगन्नाथ बोलत होता. अमितचा आवाज गदगद झाला होता. अरे जगन्नाथ, येऊन भेट, पण पैशाची परतफेड करायला नाही रे. आता कसं आणि काय सांगू? एवढंच सांगतो, मीच तुझा ऋणी आहे आणि तुझं हे ऋण चक्रवाढ व्याजाने परत करायचं म्हटलं तरी या जन्मात ते शक्य नाही. एक वेळ तू माझे पैसे परत करू शकशील, पण तुझं ऋण मी फेडू शकीन की नाही मलाच ठाऊक नाही रे. साहेब काय बोलतायत ते जगन्नाथला कळत नव्हतं. साहेब, काही चुकतंय का माझं? तुम्ही काय बोलताय त्याची टोटलच लागत नाहीये. गोंधळून जगन्नाथ म्हणाला. टोटल लावूही नकोस, कारण टोटल फक्त आपण आत्ताच्या या क्षणाची लावू शकतो रे. मागे काय घडलंय आणि पुढे काय घडणार आहे ना तुला माहीत ना मला. आत्ताचा क्षण फक्त आपल्या हातात असतो. त्या क्षणाचं कर्म आपल्या हातात असतं. ते बाकी बिघडू द्यायचं नाही. बाकी पूर्वसुकृताने जे काही घडणार असतं ते घडतंच. साहेब काय बोलतायत ते जगन्नाथला काही कळत नव्हतं. पण त्याला कळलं नसलं तरी अमितला ते पुरतं उमगलं होतं. आणखीन काही क्षण बदल्याच्या भावनेने, संतापाने, रागाने त्याने जगन्नाथला तिथे रोखलं असतं तर होत्याचं नव्हतं झालं असतं. कायमचं मुलाला गमवावं लागलं असतं कदाचित. त्या एका क्षणी जर त्याने कर्म बिघडवलं असतं तर त्याचे दुष्परिणाम काय झाले असते याचा विचार करणं शक्य नव्हतं.
अमितला त्याची कल्पनाही करवत नव्हती. जगन्नाथ, येऊन नक्की भेट रे. आणि घराचे व्यवहार करायची घाई करू नकोस हं. तू आल्यावर बोलू आपण. जगन्नाथला ॲड्रेस पाठवून अमित आईच्या फोटोपुढे नतमस्तक झाला. कारण त्या क्षणी जगन्नाथला क्षमा करणं हे सुचण्यासाठी सुद्धा जे चांगलं purvsukrut लागणार होतं ना, ते कुठेतरी आईच्या संस्कारांमुळे आणि तिच्या पूर्वपुण्याईमुळे त्याला लाभलं होतं असं त्याला वाटून गेलं. भविष्यात मिळणारे चांगले क्षण हे आत्ताच्या या क्षणाच्या कर्मावर अवलंबून असतात. म्हणूनच वर्तमानाचा प्रत्येक क्षण आणि कर्म सांभाळायला हवं, कारण भविष्यात आपली हीच कर्म purvsukrut होऊन आपल्याच पुढे ठाकणारी असतात.